नमस्कार, आज आपण एक नवीन रेसिपी व्हिडिओ पाहणार आहोत. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी कुळीत किंवा हुलग्याच्या पिठाची शेंगोळी. यासाठी हुलगे आपल्याला स्वच्छ धुवून ते उन्हात वाळवून गिरणीमधून त्याचं पीठ दळून आणायचं आहे. हुलगे हे पुसूनही आपण दळायला देऊ शकता. ह्या हुलग्याचं पीठ मळण्यासाठी आपल्याला खालील दिल्याप्रमाणे वाटण वाटायचं आहे. त्या वाटणामध्ये आपल्याला थोडंसं जिरं, लसूण, मीठ आणि लाल तिखट घालून पाणी घालून ते पातळसर वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता. नंतर पीठ घेऊन त्या पिठामध्ये मीठ घालून, वाटणामध्ये पण मीठ आहे त्यामुळे मीठ हे बेतानेच घालायचं आहे. त्यानंतर हे वाटलेलं वाटण त्या पिठामध्ये मिक्स करून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकजीव झाल्यानंतर त्याला थोडंसं तेलाने ग्रीसिंग करून ते 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर शेंगोळी शिजण्यासाठी आपल्याला पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. ते पाणी उकळण्यासाठी आपल्याला तेल टाकून त्यामध्ये जिरं, हिंग आणि थोडंसं लाल तिखट टाकून 2 तांबे पाणी टाकून ते पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण मळलेल्या पिठाची अशा प्रकारे शेंगोळी करून घ्यायची आहे. ही मी हातावर शेंगोळी करते आहे. शेंगोळी करताना दोन्ही हात सैलसर सोडून व्यवस्थित हातावर शेंगोळी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेंगोळी तयार. जर कुणाला शेंगोळी हातावर जमत नसेल तर किंवा जे कोणी पहिल्यांदाच करणारे असतील, न्यूकमर्स असतील, तर त्यांनी शेंगोळी अशा प्रकारे पोळपाटावर किंवा पाटावरही करून घ्या, तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाटावर किंवा पोळपाटावर शेंगोळी करून घ्यायची आहे. ही व्यवस्थित होते, हातावर होते त्याचप्रमाणे होते, फक्त ही आपण पाटावर किंवा पोळपाटावर करतो. अशा प्रकारे ती दिसते. अशा प्रकारे सर्व पिठाची शेंगोळी करून घेऊन जे पाणी आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे त्या पाण्याची फ्लेम स्लो करून त्यामध्ये या शेंगोळी सोडायच्या आहेत. शेंगोळी या फास्ट गॅसवर सोडायच्या नाही आहेत, नाहीतर त्या तुटतील. त्यानंतर सर्व शेंगोळी सोडल्यानंतर ताटावर पाणी ठेवून गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून शेंगोळी शिजण्यासाठी ठेवायची आहे. शेंगोळी शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. घट्ट होण्यासाठी वाटण घालायचं आहे. हे खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता. या वाटणामध्ये थोडेसे शेंगदाणे, खोबरं, जिरं, लसूण आणि जे आपण शेंगोळीसाठी केलेलं पीठ आहे तेही थोडंसं या वाटणामध्ये टाकायचं आहे. लाल तिखट घालून पाणी घालून आपण वाटण असं पातळ वाटायचं आहे. काही जण जाड ठेवतात, पण मी पातळ वाटलेलं आहे. अशा प्रकारे शेंगोळी आपण पाहू शकता शिजलेली आणि त्यानंतर हे वाटण त्यात घालायचं आहे. या स्टेजला आपण थोडंसं मीठही चवीनुसार घालायचं आहे. त्यानंतर हे वाटण घालून 15 ते 20 मिनिटं शेंगोळी शिजून घ्यायची आहे. सर्व शेंगोळी शिजायला पाऊण तासाचा स्लो गॅस कालावधी लागतो. गॅस स्लो ठेवायचा आहे, स्लोच ठेवायचा आहे. अशा प्रकारे शेंगोळी तयार. कसा वाटला video? Please like and subscribe. Thank you.